जय भीम पब्लिक, मी आहे सुरेखा आणि सुरेखाच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पाऊस पडत आहे आणि आमचा टिटू शाळेला जायना झालाय. सकाळपासून लय त्रास द्यायलाय त्याच्या मम्मीला, आम्हाला. आणि त्याचा ॲटो येऊन गेला, त्यानं काही शाळेत जायनाच झाला. लय सतवायलाय, इकडं तिकडं पळायला, शाळेत जायना म्हणते, त्या शाळेत जायना म्हणून किती आगाऊपणा करते. अगोदरच्या सारखा इतका आगाऊपणा करते की नाही. न जायासाठी धिंगा. त्याची मम्मी त्याला मार नाही झाली तरी इतका आगस्ताळापणा करायला.
माझे आम्ही दिसला लागले होते की.
कपडे खराब होतात. त्याला एवढी आली रडायल्यानं रडून गाव जमा केलाय. पहिलेच्या सारखंच झालं, याने शाळेत जायनाच म्हणायलं. अं? जातो की नाही भेट त्या ए टिट्या तोंड फोडून घेतला त्याच त्यानं. बा रक्त यायलं.
मुंडी बाईला टाकून दे.
पब्लिक.
टाकून दे मुंडी बाई. मुंडी बाई.
होय टिट्या, जातो की नाही तू शाळेत सांग. आ जाय मा जाव.
तुला घरातच घेई ना, तू तर शाळेत जाणार
एकाच दिवस गेला वाटते ना.
का नाही पेक्षा बाहेरच होत.
ची सगळी इज्जत गेली. इतके मित्र मैत्रिणी त्याच्या खेळायच्या गोट्या, आ सगळेजण त्याला सोडा येऊ लागले.
शाळा तर जाणार गेली इकडे पाणी काय जमाचं सांगलो बिच्चीला बघा पाणी मागायचं काय.
किती आगाऊपणा करायला. जेवाय बी द्यायचं नाही याला.
लाड करणार मी हाणतो आता सांगायलो.
मस्त शेताला नेऊन सोडा, तिथं ढोरं लागते.
एवढंच काम राहील.
हो तेच बरं होय. ते सोयाबीन तरी खाणार नाही तर मसाडी जाऊन यायच्या. याला ठेवून नेऊन सोड ग.